ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. संपूर्ण देशभरात कोरोना लसीकरणाची रंगीत तालीम पार पडणार आहे.
सर्व ठिकाणी उद्या कोरोना लस पोहोचवण्याचं काम केलं जाणार आहे. काही ठिकाणी आजही हे काम झालं. यासाठी प्रवासी विमानांना कोरोना लसीच्या वाहतुकीची परवानगी देण्यात आली आहे अशी माहिती मिळाली आहे.
पुणे प्रमुख केंद्र करण्यात आलं असून इथूनच संपूर्ण देशभरात कोरोना लसीचा पुरवठा केला जाणार आहे.
देशभरात एकूण 41 ठिकाणं निर्धारित करण्यात आली आहेत. तिथे कोरोना लस पोहोचवण्याचं काम निर्धारित करण्यात आलंय अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.